सदर व्हिडिओ विषय गणित अध्ययन अध्यापनशास्त्र D.El.Ed first year मधला आहे. या व्हिडिओमध्ये आपण या विषयामधील चौथ्या पाठाचे प्रश्न उत्तरे म्हणजेच स्वाध्याय बघणार आहोत. यामध्ये घटक चौथा आहे गणितीय कारणीमांसा आणि युक्तिवाद. या पाठाचे स्वाध्यायाची उत्तरे आणि त्याची माहिती, टोटल माहिती ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी जे या आधीचे घटक आहेत, जसे की गणिताचे स्वरूप, गणित आशयज्ञान समृद्धी, गणित पाठ्यक्रम, पाठ्यपुस्तक अध्यापन पद्धती व तंत्रे या तिन्ही पाठाचे स्वाध्यायाच्या व्हिडिओची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील. चला मग ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक व चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वाध्यायामधील पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक पहिला, खालील प्रश्नांची योग्य ती उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला, सामान्यीकरण प्रक्रियेसंबंधी माहिती स्पष्ट करून दैनंदिन जीवनातील सामान्यीकरण उदाहरणे स्पष्ट करा. त्याचे उत्तर, सामान्यीकरण प्रक्रिया. सामान्यीकरण प्रक्रिया म्हणजे विशिष्ट उदाहरणाकडून सामान्य नियमाकडे जाणे म्हणजेच सामान्यीकरण. अनेक उदाहरणाकडून त्यात साम्यता असलेला भाग शोधणे म्हणजे सुद्धा सामान्यीकरण. अनेक उदाहरणाचे निरीक्षण करून त्याचे विश्लेषण करून व त्याची तुलना करून म्हणजेच सामान्यीकरण. अनेक मूर्त स्वरूपाच्या उदाहरणाकडून एखादा अमूर्त असा सर्वसामान्य नियम तयार करणे म्हणजे सुद्धा सर्वसामान्यीकरण. अवघडापासून सोप्यापर्यंत जाणे म्हणजेच सामान्यीकरण असं आपल्याला काही सांगता येईल. सामान्यीकरण प्रक्रिया याचे व्याख्या बघणं झाल्यास याचे उदाहरणे आहेत. एखाद्या मुलांचा गट दररोज सूर्य उगवलेला पाहतात व मावळलेला देखील पाहतात. अनेक दिवस अशा प्रकारे पाहून ते निष्कर्ष लावतात की सूर्य रोज उगवतो व रोज मावळतो. त्यानंतर दुसरं उदाहरण, बालक आपल्या घरातील कोणत्या तरी वृद्ध व्यक्ती मरतो, त्यानंतर शेजारच्या घरचा कोणता तरी वृद्ध व्यक्ती मरतो, तेव्हा ते एक नियम समजतात की जन्मलेला प्रत्येक व्यक्ती मृत्यू होतो. असे काही सामान्यीकरण प्रक्रियेचे उदाहरण आपल्याला देता येतील. इथे आपला प्रश्न क्रमांक 1 मधला पहिल्या प्रश्नाचे उत्तर पूर्ण होते. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, गणित रचना किंवा गणित संरचना याचा अर्थ स्पष्ट करून त्या संरचनेचे उपयोग लिहा. याचे उत्तर आहे, गणिताची रचनामध्ये बीजगणिताचा उल्लेख होतो. त्याचप्रमाणे रचनेद्वारे संरचना तयार होत असते. डॉक्टर ब्लूम म्हणतात, व्यक्तीचा विकाससुद्धा आपल्या मांडलेला एक रचनेद्वारेच होत असतो. याचे उपयोग, गणिताची रचना विद्यार्थ्याला समजल्यावर मुले तर्कबुद्धीची होतात. त्यांना रचनेद्वारेच व्यवहार करायला समजतो. गणिताची रचनेत व्यक्तीला त्याला मनातली संरचना निर्माण करायला बळ देते. हे आपण गणिताची रचना याबद्दल सांगितले आहे. गणिताची संरचना काय आहे ते पुढे बघू.
गणिताची संरचनामध्ये असे सांगितले आहे की याचे काही प्रकार असतात, जसे की वर्गीकरण, द्विमितीय, त्रिमितीय, शाखीय आणि वर्तुळाकार संरचना. याचे उपयोग गणिताच्या संरचनेमुळेच शिक्षकांच्या ज्ञानात भर पडते. शिक्षकाचा आशयाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा बदलतो. शिक्षक विषयाकडे पाहण्याचा समग्र दृष्टिकोन विकसित होतो. असे काही गणिताचे संरचने याबद्दलचे उपयोग आपल्याला सांगता येतील. इथे दुसरा प्रश्न पण संपतो. तिसरा आहे, चिकित्सक विचार या संबोधात समाविष्ट असणाऱ्या बाबी सांगा. गणितात हा विचार कुठे कुठे वापरता येईल याचे सोदाहरण स्पष्टीकरण करा. प्रश्नात म्हटल्याप्रमाणे चिकित्सक विचार हा नेमका कसा असतो? चिकित्सक विचार हे फक्त तर्कबुद्धीची व्यक्तीच विचार करू शकतात. तत्वज्ञानाने चिकित्सक विचारावरूनच गणित हा विषय निर्माण केलेला दिसून येतो. माहिती पुरेशी झाली. यानंतर याचे उत्तर बघू. यामध्ये बाबी पहिली स्पष्टता म्हणजेच क्लिअरिटी, दुसरी अचूकता म्हणजेच ॲक्युरसी, तिसरी आहे प्रसंगोचितता किंवा संपर्कता म्हणजेच रिलिव्हन्स, चौथी काटेकोरपणा ब्रीथ, तंतोतंतपणा प्रिसिजन अँड अर्थपूर्णता सिग्निफिकन्स. असे काही याचे बाबी दिलेले आहेत. त्यानंतर पुढला पॉईंट आहे, चिकित्सक विचार कसा केला जाईल? तर चिकित्सक विचार असा केला जाईल. पहिल्यांदा प्रथम तथ्य माहिती गोळा करून तथ्यांचे किंवा माहितीचे मूल्यमापन करणे, त्यासंबंधी तर्क वापरून निष्कर्ष काढणे व त्या तर्कशास्त्रीय निष्कर्षाचे मूल्यमापन करणे, असं काही याची एक चेनच दिली आहे. चिकित्सक विचारशक्ती असणारी व्यक्ती ज्ञानसंपन्न, मनाची मोकळी, लवचिक असते. या व्यक्ती मन कुलुषित असणाऱ्या नसतात, तसेच या पूर्वग्रह दूषितही नसतात. या व्यक्ती कारणीमांसा करण्यात अभिरुची असणाऱ्या, पुन्हा आपल्या मताचा विचार करणाऱ्या, समस्येसंबंधी स्पष्टता असणाऱ्या आणि गुंतागुंतीची बाबी योग्य रीतीने हाताळणाऱ्या असतात. तुम्हाला इथे समजलेच असेल की चिकित्सक विचार हा गणितात, ह्याचा विचार गणितात कुठे कुठे आपल्याला वापरता येतो. इथे आपला प्रश्न क्रमांक पहिला पूर्ण होतो. प्रश्न दुसरा दिलेला आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ, चिकित्सक विचार संबोध स्पष्ट करा. आत्ताच आपण चिकित्सक विचार याबद्दलची माहिती पाहिलेली आहे. त्यानंतर इथे शॉर्टमध्ये बघूया. व्यवहारात एखादी व्यक्ती कोणतीही गोष्ट खरेदी करताना, पाहताना त्यासंबंधी अनेक प्रश्न विचारतो. म्हणजेच सर्व अंगाने प्रश्न विचारून त्याचे समाधान व्यवस्थित झाले तरच ती वस्तू विकत घेतो. तेव्हा अशा व्यक्तीस आपण किती चिकित्सक व्यक्ती आहे असे सुद्धा म्हणतो. व्यवहारात जसा काही व्यक्ती चिकित्सक विचार करणाऱ्या असतात, तशाच गणितासंबंधी चिकित्सक विचार करणाऱ्या व्यक्तीसुद्धा असतात. गणित विषयात अनेक चिकित्सक विचारांची फारच आवश्यकता आहे. असे काही आपल्याला याचे उत्तर स्पष्ट करता येईल. पुढला प्रश्न, सर्जनशील विचार प्रक्रियेचे घटक सांगा. सर्जनशीलता म्हणजे आपल्याला काय हे पहिलं सुरुवातीला आपण बघू. सर्जनशीलतेची व्याख्या आहे खूप शास्त्रज्ञांनी सांगितले आहे. त्यामध्ये सुरुवातीला स्पीरमन, नवीन ज्ञान नव्या संबंधात रूपांतरित करण्याची व त्यातून नवीन सहसंबंध निर्मितीची मानवी मनाची शक्ती म्हणजेच सर्जनशील होय. त्यानंतर सॅटनर आणि कामगोस्की यांनी सुद्धा सांगितले आहे, सर्जनशीलता म्हणजे पूर्णपणे किंवा काही प्रमाणात नवीनतम निर्मिती करणे. हे तर झाले सर्जनशीलतेची व्याख्या, पण आपल्याला घटक विचारले आहेत, पण त्याची व्याख्या येणे पण महत्त्वाचे आहे. सर्जनशीलतेचे घटक. सर्जनशीलतेचे अनेक घटक सांगितलेले आहेत, तरी त्यातील प्रमुख घटक प्रवाहित्व, लवचिकता, भौतिकता, विस्तार पूर्ती करणे, पुनर्रचना इत्यादी आहेत. कोणत्याही वस्तूच्या, विषयाच्या, घटनेच्या, व्यक्तीच्या, परिस्थितीच्या संदर्भात कल्पना किंवा विचार भराभर सुचणे म्हणजेच प्रवाहित्व. उदाहरणार्थ, विशिष्ट आकारच्या वस्तूंची नावे सांगा. या घटकात संख्येवर भर आहे. जास्तीत जास्त नावे विशिष्ट वेळेत सुचणे हे महत्त्वाचे आहे. यामध्ये तिसरा प्रश्न आहे, नियम, तत्वे, सूत्रे इत्यादींचे परस्पर संबंध सांगा. नियमाचे, तत्वाचे व सूत्राचे यांचे परस्पर संबंध हे डॉक्टर ब्लूम यांनी मांडलेले आहे. डॉक्टर ब्लूम यांनी सांगितल्याप्रमाणे बोधात्मक, भावात्मक व क्रियात्मक या तीन अंगांनी व्यक्तीचा विकास होत असतो. कोणकोणत्या? बोधात्मक, भावात्मक व क्रियात्मक. बोधात्मक विकास साधण्यासाठी गणित, विज्ञान व भूगोल इत्यादी विषय, भावात्मक विकासासाठी भाषा व इतिहासासारखे विषय, तर क्रियात्मक विकासासाठी प्रात्यक्षिके, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण, हस्तकला इत्यादी विषय आहेत. असं काहीतरी डॉक्टर ब्लूम यांनी सांगितले आहे. म्हणजेच बोधात्मक, भावात्मक व क्रियात्मक या तीन अंगांनी व्यक्तीचा विकास होत असला तरी त्याचे सबटाईप्स खाली दिलेले आहेत. आपला संबंध गणिताविषयी असल्याने आपण फक्त बोधात्मक क्षेत्रातील आशयाचा विचार करणार आहोत. गणिताच्या आशयामध्ये तथ्य, संकल्पना, नियम, तत्वे, सिद्धांत, माहिती, आकृती इत्यादींचा विचार करावा लागतो. ह्या सर्व बाबी खालील तक्त्यात दाखविल्या आहेत. तर ते तक्ता बघूया.
आपला संबंधच गणिताविषयी असल्याने खाली तक्ता म्हणजेच हे पॉईंट 12 सांगितले आहेत. त्यामध्ये पहिला संज्ञा, संकल्पना, तथ्य, माहिती, रचना, संरचना, प्रक्रिया, पद्धती, सूत्रे, नियम, आकृती, कौशल्य हे काही ह्याची उदाहरणे आहेत. पुढला चौथा आहे म्हणजेच ड, गणितातील संबोधाची श्रेणीबद्धता स्पष्ट करा. याचे उत्तर, मूर्ताकडून अमूर्ताकडे जेव्हा मांडणी केली जाते तेव्हा या मांडणीस चढती श्रेणी किंवा श्रेणीबद्धता म्हणतात. म्हणजेच मूर्ताकडून अमूर्ताकडे जेव्हा मांडणी केली जाते तेव्हा या मांडणीस चढती श्रेणी किंवा श्रेणीबद्धता म्हणतात. प्रत्येक विषयाची मांडणी करताना ती मूर्ताकडून अमूर्ताकडे अशी करता येते. गणित विषयाच्या चढत्या श्रेणीमध्ये विषयातील साध्या सोप्या मूर्त स्वरूपाच्या संबोध हे तळाशी मांडलेले असतात आणि रचनेत आपण जसे जसे वर जाऊ त्याप्रमाणे त्याचे स्वरूप कठीण, गुंतागुंतीचे व अमूर्त बनत जाते. याचे उदाहरण सुद्धा दिलेले आहे, ते बघूया. यामध्ये उदाहरण सांगता येईल. आपण बीजगणित हा गणितातील एक भाग घेतला व त्याची मांडणी करण्याचे ठरविले. त्याची मांडणी म्हणजे त्याचे प्रकार पाडण्याचे ठरवले. तर सुरुवातीला बीजगणित त्याचे प्रकार संख्यासंच, बहुपदी, वर्ग वर्गमूळ व घातांक. संख्यासंच यांचे अजून सबप्रकार वास्तव संख्या, वास्तव संख्या त्या दोघांमध्ये अजून परिमेय संख्या व अपरिमेय संख्या, हे वास्तव संख्या यांचे प्रकार झाले. परिमेय संख्या नसून अपरिमेय संख्येचे अजून दुसरे तीन भाग, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या व करणी. अपरिमेय संख्येचे जो भाग आहे पूर्णांक संख्या, त्या पूर्णांक संख्याचे अजून दोन सब टाईप्स म्हणजेच धन पूर्णांक संख्या व ऋण पूर्णांक संख्या. ऋण पूर्णांक संख्या व बीजगणिताचा हा यांचा खूप लांबचा संबंध असून पण हे एका साखळीद्वारे एकमेकाला जोडलेले आहेत. तर मग आपण जसजसे वर गेले तर आपल्याला समजेल की हे किती कठीण आहे. म्हणजेच धन व ऋण पूर्णांक संख्या ते बीजगणित पर्यंत जाण्यासाठी किती गोष्टींचा विचार लक्षात घ्यावा लागेल. जसे की धन ते ऋण पूर्णांक संख्या, धन ऋण ते पूर्णांक संख्या, पूर्णांक संख्या ते वर अपरिमेय, अपरिमेय ते वास्तव आणि वास्तव ते संख्याज्ञान आणि संख्याज्ञान ते बीजगणित, ह्या सगळ्यांचा आपल्याला विचार करावा लागेल. आणि ही सगळी प्रोसेस जी आहे ही लॉंग आणि कठीण आहे. म्हणूनच आपल्याला सांगितले आहे की ही जी गोष्ट आहे ती गुंतागुंतीची आहे.
खाली काही पॉईंट्स दिलेले आहेत. बीजगणितातील संख्या, संच, बहुपदी, वर्ग, वर्गमूळ, घातांक इत्यादी घटकच मांडणीसाठी घेतले. त्याही फक्त संख्या संच याचीच मांडणी थोडी विस्तृत करून दाखविण्याचा प्रयत्न केला तर ती मांडणी अशी वर दिलेली आहे. अशा प्रकारची श्रेणीबद्धता गणित विषयाच्या मांडणीस दिसून येते. मागे गणित विषय संरचना दिलेली होती, त्यातही अशीच श्रेणीबद्धता आपल्याला दिसून येईल. आपण वर सांगितल्याप्रमाणे ह्याचेच खाली काही पॉईंट्स दिलेले आहेत. यानंतर पुढला पाचवा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक ई, दैनंदिन जीवनातील सामान्यीकरणाची उदाहरणे लिहा. उदाहरण पहिला, बालक आपल्या घराभोवती अनेक वेळा फुलपाखरे पाहतात. सुरुवातीस त्या बालकाला पांढरी फुलपाखरे दिसतात, नंतर निळी दिसतात, नंतर गुलाबी दिसतात. अशी अनेक रंगाची फुलपाखरे दिसतात व त्याच्या मनात येते फुलपाखरे प्रत्येक अनेक रंगांची असतात. दुसरा, शास्त्रज्ञ किंवा नवीन शोध लावणाऱ्या व्यक्ती एकच प्रयोग अनेक वेळा करून पाहतात व त्यावरून अनुमान काढण्यासाठी याच पद्धतीचा सुद्धा वापर करतात. घरात वृद्ध व्यक्ती मरतात, नंतर शेजारच्या घरामध्ये कोणते वृद्ध व्यक्ती मरण पावतात. मग त्या बालकाला वाटते की जन्माला आलेली प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी मरण पावते. असे आपल्याला दैनंदिन जीवनातील सामान्यीकरणांची उदाहरणे सांगता येतील. यानंतर पुढला प्रश्न, प्रश्न क्रमांक एफ, गणितातील एका उदाहरणाने सामान्यीकरण प्रक्रियेतील उद्गामी कारणीमांसा स्पष्ट करा. याचे उदाहरण, मुद्दल, मुदत, व्याजाचा दर दिला असता सरळ व्याज काढण्यासाठी 4 ते 5 उदाहरणे शिक्षकांनी विद्यार्थ्याच्या मदतीने सोडवून घ्यावीत. असं काही आपल्याला एक उदाहरण देता येईल. याचे स्पष्टीकरण पुढे बघू. मुद्दल, मुदत, व्याजाचा दर, त्यावरून सरळ व्याज काढता येईल. सरळ व्याज बरोबर मुद्दल इंटू मुदत इंटू व्याजाचा दर भागिले 100 हे सूत्र तयार होते, हे लक्षात आणून घ्यावे. याचप्रमाणे गणितातील नियम, सिद्धांत, सूत्रे तपासून पाहता येतील. त्याचप्रमाणे चौकोनाचे क्षेत्रफळ हे तर माहीतच आहे सगळ्यांना, लांबी इंटू रुंदी व तसेच चौरसाचे क्षेत्रफळ बाजू स्क्वेअर, बाजू इंटू बाजू पण लिहिता येईल. ऑयलरचे सूत्र खाली दिलेले आहे, F plus V equals to E plus 2. F plus V equals to E plus 2 हे ऑयलरचे सूत्र आहे. म्हणजेच A raise to M into A raise to N equals to A M into M plus N असे काही याचे सिद्धांत सांगता येतील. खाली आहे असे घातांक नियम, घनफळ काढण्यासाठी सूत्रे, भौमितिक आकृत्यांचे सर्वसामान्य नियम, पायथागोरसचे सिद्धांत इत्यादी. असे आपल्याला काही सांगता येईल की गणितातील सामान्यीकरण प्रक्रियेची उद्गामी कारणीमांसा काय आहे व याचे एक उदाहरण.
अशा प्रकारे इथे आपला प्रश्न क्रमांक दुसरा कंप्लीट होतो. यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा, पाठामधील शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. पुढील बहुपर्यायापैकी एक योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यामध्ये पहिला, अनेक उदाहरणाचे निरीक्षण करून त्यांच्यातील साम्यभेद लक्षात घेऊन नियमसूत्र तयार करण्यालाच काय म्हणतात? त्याचे पर्याय अ चिकित्सक विचार, ब सर्जनशील विचार, क सामान्यीकरण का ड यापेक्षा वेगळे. याचे उत्तर आहे क सामान्यीकरण. त्यानंतर दुसरा, गणित संरचना मनोऱ्यासारखी असून तिच्या तळाशी डॅश कल्पना असतात. त्याचे पर्याय अमूर्त, पर्याय ब मूर्त, पर्याय क मूर्त व अमूर्त का ड यापेक्षा वेगळे. तर याचे उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला जाऊ द्या, याचे उत्तर आहे ब मूर्त. यानंतर तिसरा, डॉक्टर ब्लूमच्या म्हणण्याप्रमाणे बालकांचा डॅश डॅश विकास साधण्यासाठी गणित विषय उपयोगी ठरतो. तर याचे पर्याय आहेत अ बोधात्मक, ब भावात्मक, का क क्रियात्मक, का ड यापेक्षा वेगळे. तर याचे उत्तर आहे अ बोधात्मक. चौथा प्रश्न आहे, सर्जनशीलतेच्या डॅश डॅश घटकामध्ये कल्पना विचाराच्या विविधतेसंबंधी अपेक्षा असतात. त्याचे पर्याय अ प्रवाहित्व, ब लवचिकता, क मौलिकता का ड विस्तारपूर्ती. तर याचे उत्तर आहे ब लवचिकता. त्यानंतर चिकित्सक विचाराच्या साहाय्याने शोधा. जर 5 गुणिले 4 बरोबर 6 असेल, 8 गुणिले 1 बरोबर 9, तर 6 गुणिले 3 किती? ह्याचे उत्तर सरळ सरळ आपल्याला 18 सांगणे हे चुकीचे आहे, कारण प्रश्न असा आहे की चिकित्सक विचाराच्या साहाय्याने 5 गुणिले 4 हे 6 लिहिलेलं आहे, 8 गुणिले 1 हे 9 लिहिले आहे, तर 6 गुणिले 3 आपल्याला काय सांगता येईल? 5 गुणिले 4, 5च्या समोरची संख्या हे उत्तर 6 दिलेले आहे. तसेच 8 गुणिले 1, 8च्या समोरची संख्या 9 दिलेली आहे. तसंच 6 गुणिले 3 आपण उत्तर 7 सांगता येईल. मग पर्याय क हा बरोबर असेल 7. या ठिकाणी चौथ्या पाठाचे स्वाध्याय संपतो. त्यानंतर घटक पहिला, दुसरा, तिसरा या पाठाच्या स्वाध्यायाची व्हिडिओ बघायचे असेल तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या लिंकवर क्लिक करावे. तो जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक व चॅनलला सबस्क्राईब करावे. Thank you.